तर मित्रांनो, आज आपण B.Ed course 2025 जो की आत्ताच त्याचे रिझल्ट लागलेला आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहे. आता प्रामुख्याने आपण जास्त कसं सविस्तर माहिती कागदोपत्री सांगणार आहे सगळी. त्यातली प्रथम येतं की हा कोर्स किती वर्षाचा आहे. ह्याच्यात विद्यार्थ्यांची संदिग्धता आहे की काहींना माहिती आहे की 4 वर्षाचा आहे, काहींना माहिती आहे 2 वर्षाचा आहे. तर तो 4 वर्षाचा आहे तो कोणासाठी आणि जो 2 वर्षाचा आहे तो कोणासाठी, ही प्रामुख्याने माहिती आपण बघितली पाहिजे. तर पहिला पॉईंट आहे की B.Ed काय आहे, B.Ed कशासाठी असतं, हे प्रामुख्याने आपल्याला पहिल्यांदा माहिती पाहिजे. आपण जे प्रत्येक डिग्री घेत असतो त्याच्यामध्ये प्रावीण्य आपण घेत असतो, त्याच्यामागचा एक मोस्ट इम्पॉर्टंट हेतू असा असतो की त्याच्यामध्ये एक खूप डीपली आपण अभ्यास करत असतो आणि त्याच्यानंतर एक निष्कर्ष काढून त्याच्यावर आपण पेपर वगैरे देत असतो. सेम तसंच शिक्षण हे मूल्यधारित असलं पाहिजे. कारण एक स्लोगन आहे की जीवनाच्या वाटेवर आपले 2 गुरु असतात, एक आईवडील असतं आणि दुसरा असतो तो म्हणजे शिक्षक असतो. पण शिक्षकांनाही स्वतःचं विचार नसतात, त्यांना हे विचार निर्माती करावं लागते आणि ते अभ्यासाची जोड असली पाहिजे, त्याच्यानंतर ह्या गोष्टी घडत असतात. मग त्याच्यासाठी कुठलं शिक्षण आहे ते B.Ed, bachelor of education, बरोबर. त्यातला पहिला पॉईंट आहे की 4 वर्षाची डिग्री जी आहे, 4 वर्ष ते कोणासाठी आहे, तर ते आहे 12वी पास, जे 12वी पास मुलं आहेत त्यांच्यासाठी. ते पुढं 4 वर्ष म्हणजे कसं होणार, तर BA, कोण BA पूर्ण करत असेल BA B.Ed तो करू शकतो, कोण BSc science फॅकल्टीचा असेल तर BSc B.Ed करू शकतो, जो कॉमर्स साईडचा आहे तो BCom B.Ed करू शकतो, त्याला इंटिग्रेटेड म्हणतात B.Ed. आणि दुसरा जो कोर्स आहे तो 2 वर्षासाठी, ते कोण करू शकतो, तर तो ग्रॅज्युएशन झालेला विद्यार्थी करू शकतो. त्याला मिनिमम 50% हे मार्क्स असले पाहिजेत. तर याच्यातला मेन जो ढाचा आहे B.Edला जाण्यासाठी जो मुख्य दरवाजा आहे त्याला आपण CET बोलतो, सामायिक परीक्षा आहे जी, ती प्रत्येकाला दिल्याशिवाय तिथं आपल्याला जाता येत नाही मित्रांनो. कारण कसं आहे, तुम्ही <clears throat> मार्केटिंगला जात असाल, तुम्ही डॉक्टरकी म्हणा किंवा दुसरी कोणतीही गोष्ट असेल, तर तिथं जाण्यापूर्वी पहिल्यांदा जे प्रवेश परीक्षा येते त्याच्यामध्ये मिनिमम तुम्हाला 1% जरी मार्क असला तरी तुम्हाला प्रवेश भेटतोच. तिथं असा पास किंवा नापास असा कोणताही क्रायटेरिया नाही आहे. फक्त एकच रूल आहे की पात्रता परीक्षा दिल्याशिवाय कुठल्याही विद्यार्थ्याला प्रवेश हा भेटत नाही आहे. तर हा झाला सेकंड पॉईंट. आता थर्ड पॉईंट काय आहे? तर थर्ड पॉईंट आहे की याच्यानंतर पुढली प्रोसेस काय. आता विद्यार्थी बोलतो की आम्ही प्रवेश परीक्षा दिली, आम्हाला मार्क एवढे पडले. त्याच्यानंतर तिसरा टप्पा असतो तो कॅप राऊंड. कॅप राऊंडमध्ये सगळ्यात महत्त्वाची काळजी कुठली घेतली जाते तर त्यामध्ये पहिल्यांदा डॉक्युमेंट. विद्यार्थी इथंच गाफील राहतात की डॉक्युमेंट त्यांचे प्रॉपरली कुठलंही नसतात आणि ऐन वेळेस मार्क चांगले असूनही ॲडमिशन न झालेले विद्यार्थी भरपूर आहेत. त्याच्यामुळे पहिलं प्रायोरिटी काय द्यायची तर आपले डॉक्युमेंट ही वेळेवर आपल्या जवळ असली पाहिजेत, ही काळजी घेतली पाहिजे पहिल्यांदा पण. आता त्यानंतर ही सगळी जी पोर्टल आहे आपला, म्हणजे जे माहिती आपल्याला जे बेसिक पाहिजेत, तुम्ही प्रिव्हियसचं जर 2024-25ची ॲडमिशन प्रोसेस जर तुम्ही CET सेलच्या वेबसाईटवर जाऊन जर चेक केली तर सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल आहेत. याच्यानंतर पुढं कॅप राऊंड कधी चालू होतील, ॲडमिशन प्रोसेस काय असेल, ह्याविषयी मी पुढचा व्हिडिओ बनवणेच, पण त्याच्या अगोदर जे बेसिक गोष्टी आहेत, ज्या डॉक्युमेंट बाबतीत, ज्या CET बाबतीत, ती विद्यार्थ्यांनी वेळेत त्याचं गांभीर्य घेतलं पाहिजे, जेणेकरून त्यांना ॲडमिशनच्या वेळेस प्रॉब्लेम येणार नाही आहे. हे सगळ्यात पहिली पायरी आली. आणि सगळ्यात सांगायचा मुद्दा मित्रांनो की एकदा गेलेली वेळ काही परत येत नाही आहे. त्याच्यामुळं अजूनही डॉक्युमेंट तुम्ही काढले नसतील तर ते वेळेत डॉक्युमेंट हे तुम्ही काढून ठेवा. त्याच्यामध्ये रेव्हेन्यू आपला जो इन्कम असतो, ज्या कास्टमध्ये जे विद्यार्थी मोठे आहेत त्यांच्यासाठी, किंवा कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी असेल, इतर ज्या काही तुमच्या जे डॉक्युमेंट आहेत जे ॲडमिशनसाठी प्रोसेसला लागणार आहेत ती मोस्ट इम्पॉर्टंटली तुम्ही काढून ठेवले पाहिजेत. धन्यवाद.
म्हणलं एका डायग्रामसाठी म्हणलं.